वर्धा नागपूर रोडवर भीषण अपघात, एक ठार. नागपूर जिल्ह्यातील बुटीबोरी येथे उड्डाणपुलावरून महिंद्रा सातशे कार कोसळून झालेल्या अपघातात एका तरुणाचा मृत्यू झालाय. हा अपघात बुटीबोरी तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावरील बुटीबोरी येथील टी पॉईंटवर घडलाय. नागपूर हैदराबाद नॅशनल हायवे आणि बुटीबोरी तुळजापूर हायवेवरील टी पॉईंटजवळ हा उड्डाणपूल येतोय. नागपूरकडे येताना चालकाने चुकून चंद्रपूरकडे जाणाऱ्या उड्डाणपुलाच्या दिशेने गाडी वळवल्याने हा अपघात झाल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे, अशी माहिती बुटीबोरी पोलिसांनी दिली आहे. या अपघातात वर्धा येथील व्यावसायिक श्रावणे एम्पोरियम मालकाचे चिरंजीव अरिंजय अभिजित श्रावणे वय वर्ष अठरा याचा जागीच मृत्यू झाला, तर त्याची बहीण अक्षता अभिजित श्रावणे ही गंभीर जखमी झाली आहे. नागपूरच्या सदर परिसरातील गांधी चौकात राहणारे सक्षम बाफना, हिमांशू बाफना आणि मानस बदानी वयवर्ष सुमारे वीस हे तिघे होळीनिमित्त गेट टुगेदरसाठी वर्धा येथे गेले होते. परत येताना त्यांनी अरिंजय आणि त्याची बहीण अक्षता यांना वर्धेतून सोबत घेतले. वर्धेहून नागपूरकडे येताना कार चालवणाऱ्या त्याच्या मित्राने चुकून चंद्रपूरकडे जाणाऱ्या उड्डाणपुलावर गाडी वळवली. रस्ता चुकल्याचे लक्षात आल्यानंतर चालक गोंधळला आणि भरधाव वेगातील कार उड्डाणपुलाच्या कठड्याला धडकून सुमारे वीस फूट खाली कोसळली. अपघाताच्या वेळी कारमध्ये एकूण पाच प्रवासी होते, अशी माहिती बुटीबोरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रतापराव भोसले यांनी दिली. या अपघातातील जखमींना नागपूरच्या किंग्जवे हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. जनसंग्राम न्यूज, वर्धा.